श्रीपादनगर, लालनगर व माऊली चौक परिसरात मेफेड्रॉन सल्फेट इंजेक्शन औषधाच्या बावन्न बाटल्या व रोख रक्कम बेकायदेशीररित्या बाळगून वैद्यकीय अधिकाऱ्यांची कोणतीही परवानगी न घेता नशेच्या इंजेक्शनची विक्री केल्याप्रकरणी अटकेतील सचिन मांडवकर, संग्राम पाटील, अभिषेक भिशे आणि अटकपूर्व जामिनासाठी अर्ज करणाऱ्या विशाल घोडके यांना इचलकरंजी येथील जिल्हा व सत्र न्यायालयाने जामीन मंजूर केला आहे. या प्रकरणी इचलकरंजी पोलीस ठाण्यात चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. विशेष म्हणजे विशाल घोडके याने अटक होण्यापूर्वीच जामिनासाठी अर्ज दाखल केला होता. सर्व आरोपींच्या वतीने ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट सचिन यशवंतराव माने यांनी न्यायालयात प्रभावी युक्तिवाद सादर केला. त्यांनी आपल्या युक्तिवादात उच्च न्यायालयाच्या विविध निर्णयांचा आधार घेत स्पष्ट केले की या प्रकरणात भारतीय नवीन दंड संहिता बी एन एस मधील कलम एकशे तेवीस लागू होत नाही. तसेच जप्त केलेले इंजेक्शन एन डी पी एस कायदा अंतर्गत विक्रीस पूर्णतः प्रतिबंधित नसल्याचे अधोरेखित केले. त्याचबरोबर कोणत्याही वैद्यकीय सल्ल्याशिवाय बाळगलेले इंजेक्शन हे जामीनपात्र स्वरूपाचे असून पोलिसांनी दाखल केलेला गुन्हा कायद्याच्या चौकटीत बसत नाही, असेही माने यांनी निदर्शनास आणून दिले. सरकार पक्षातर्फे मात्र यावर जोरदार हरकत घेत गुन्ह्याचा तपास अद्याप प्रगतीपथावर असून दोषारोपपत्र दाखल झाले नसल्याचे नमूद केले. आरोपी जामिनावर सुटल्यास पुरावे नष्ट होण्याची शक्यता असल्याचा युक्तिवाद सादर केला. तथापि ॲडव्होकेट सचिन माने यांनी सखोल आणि कायदेशीरदृष्ट्या भक्कम युक्तिवाद ग्राह्य धरत जिल्हा व सत्र न्यायालयाने चौघाही आरोपींना जामीन मंजूर केला. या निर्णयामुळे आरोपींना तात्पुरता दिलासा मिळाला असून कायद्यातील तांत्रिक बाबींना अधोरेखित करणारा हा निकाल ठरला आहे.